जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं आठ गुन्हे उघडकीस आणून दोन लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.
महादेव अंबादास जतकर वय एकसष्ट, राहणार आदर्शनगर, दहिटणे, सोलापूर यांनी दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीनच्या सुमारास त्यांची एम एच तेरा सी आर पंच्याऐंशी एकोणचाळीस ही मोटारसायकल हँडल लॉक करून घरासमोर लावली असता कोणीतरी अज्ञात चोरट्यानं मोटारसायकलीचं हँडल लॉक तोडून ती मुद्दाम लबाडीनं चोरून नेली होती. याबाबत जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास police head constable S A Shivsharan हे करत होते. दरम्यान गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी सिद्धार्थ उर्फ सिद्धू संतोष हरिदेसी वय तेवीस, राहणार शेषगिरी, पोस्ट मणूर, तालुका अफजलपूर, जिल्हा गुलबर्गा हा जुना तुळजापूर नाका, पुणे हायवे, सोलापूर इथं चोरीची मोटरसायकल विकण्यासाठी येत आहे अशी माहिती मिळताच जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या पथकानं तिथं सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. त्याची सखोल चौकशी केली असता सोलापूर शहरात पाच तर अक्कलकोट शहरात एक अशा सहा मोटारसायकली चोरल्याचं त्यानं कबूल केलं. या सहा मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. त्यांची एकूण किंमत दोन लाख पन्नास हजार रुपये अशी होते. तर तीस हजार रुपये किमतीच्या दोन ट्रकच्या बॅटऱ्या जप्त करण्यात आल्या. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरणमल, जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Somnath Padsalkar, police head constable Sheetal Shivsharan, Shrikant Pawar, Vitthal Paikekari, police constable Basavaraj Swami, Swapnil Kasgawade, Dada Sarvade, Nilesh Ghogre, Abhijit Pawar, Dattatray Kate, Mallinath Swami यांनी पार पाडली.